नांदेडमध्ये दिव्यांग बांधवांचा आक्रोश मोर्चा. नांदेडमध्ये बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समिती आणि सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने राहुल सावळे यांच्या मार्गदर्शनात दिव्यांग बांधवांनी प्रलंबित मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढला. शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी दिव्यांग नागरिक मोठ्या संख्येने एकत्र येत शासन व प्रशासनाविरोधात शांततामय लोकशाही पद्धतीने निषेध नोंदवला. दिव्यांगांना रोजगार, शिक्षण, मानसिक भत्ता, प्रवास सुविधा, विशेष पुनर्वसन केंद्र आणि योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ठोस निर्णय तात्काळ घ्यावेत अशी मागणी मोर्चात करण्यात आली. मोर्चा दरम्यान संविधानाचे प्रतीक दर्शवणारे फलक आणि बॅनर घेऊन सहभागी आंदोलकांनी दिव्यांग दिनी त्यांच्या हक्कांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला. शेवटी प्रतिनिधींच्या वतीने प्रशासनाला निवेदन देत मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. आज शासन, प्रशासन, अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या उदासीन धोरणाविरुद्ध आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय यासह दिव्यांगांच्या ज्या ज्या काही शासकीय कार्यालय आहेत, ज्यांच्या संबंधात दिव्यांगांच्या अंमलबजावणी करण्याचे ज्यांना अधिकार आहेत यांच्या निषेधार्थ, तसेच आमदार खासदार यांच्याकडील दिव्यांगांचा दरवर्षीचा राखीव निधी हा अखर्चित असल्यामुळे आमदार खासदारांच्या घरावर, माजी मुख्यमंत्र्यांच्या घरावर अर्धनग्न अवस्थेत मोर्चा काढूनही त्यांनी आम्हाला दिलेलं आश्वासन पाळलं नाही. त्यांचा आमदार खासदार निधी अद्याप खर्च नाही केला. स्थानिक स्वराज्य संस्थांकडला 5% निधी खर्च नाही झाला. नागरी स्वराज्य संस्थांकडला दिव्यांगांचा 5% निधी खर्च नाही केला. दिव्यांगांना हक्काचं घरकुल नाही, असे इतर अनेक मागण्या ज्या आहेत या मागण्याची शासन निर्णयांचीच अंमलबजावणी अद्याप झाली नाही. दिव्यांग RPWD act 2016ची अंमलबजावणी नाही आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची अंमलबजावणी नाही आहे. यासह दिव्यांग शाळा संहिता 2018 नुसार नांदेड शहर तथा जिल्ह्यातल्या दिव्यांग शाळा हा दिव्यांग शाळा संहिता 2018 नुसार चालत नाहीत. नांदेड शहरातली प्रसिद्ध असलेली मालपाणी मुकबधीर शाळा इथे प्रशासक, मुख्याध्यापक, लिपिक हे लोक गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. यांनी माझ्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान केलं आहे. संस्था चालकाला या गोष्टी अद्याप कळत नाहीत का? आज तिथे 3 वर्ग 8वी 9वी 10वीच्या माझ्या मुकबधीर दिव्यांगांना, मालपाणी मुकबधीर शाळेतल्या माझ्या विद्यार्थ्यांना 8वी 9वी 10वीसाठी एकच विशेष शिक्षक आहे. एक विशेष शिक्षक 3 वर्ग कसा चालवणार? यांना थोडंही काय वाटायला हवं. आज मतिमंद शाळेचा पगार रोखला गेला. का पगार रोखला गेला? काय काळबेंद्र आहे? हा आम्ही जाब विचारण्यासाठी आज इथं आलो. तर आम्हाला शक्यता आहे जर एवढी प्रसिद्ध शाळेमध्ये जर असा गैरप्रकार असेल, ती जर शाळा दिव्यांग शाळा संहिता 2018 नुसार जर ती चालत नसेल, तिथे गुणवत्ताधारक शिक्षक, कर्मचारी, अधिकारी नसतील किंवा त्यांचं शैक्षणिक व्यावसायिक अर्हता नसेल, तर नांदेड जिल्ह्यातल्या इतर ज्या दिव्यांग शाळा आहेत त्या शाळा हा दिव्यांग शाळा संहितेनुसार चालत नाही. मुख्याध्यापक तिथल्या कर्मचारी आपल्या आपल्या घरचेच पूर्ण नातेवाईक लावत आहेत. हा आमचा होता. आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी गेलो, कारण पंचायत विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, एवढा मोठा भ्रष्टाचार, बोगस दिव्यांग कर्मचारी अधिकारी शिक्षकाचा जो निघाला, अद्याप त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. आम्ही त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. जे काही 197 म्हणतात, 200-250 जे काही बोगस दिव्यांग शिक्षक कर्मचारी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात नाहीत. आज दिव्यांग शाळेच्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल होत नाही. तर आमची ती मागणी होती. आज मुख्य कार्यकारी अधिकारी इथं नसल्यामुळे आणि आम्हाला गेट लावल्यामुळे आणि आम्हाला इथं थांबावं लागले. आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.